गेल्या काही वर्षांपूर्वी कोरोना आजाराने जगभर धुमाकूळ घातला आहे. अशातच आता मंकीपॉक्स आजाराने डोकं वर काढलं आहे. असं असतानाच आता जागतिक स्तरावर अतिशय धोकादायक म्हणून घोषित करण्यात आलेल्या मंकीपॉक्सच्या क्लॅड वन स्ट्रेनचा पहिला रुग्ण सापडला आहे. मात्र आता पुन्हा एकदा आरोग्य यंत्रणेच्या चिंतेत भर पडली आहे. जागतिक आरोग्य संघटनेने घोषित केलेल्या अतिधोकादायक स्ट्रेनचा रुग्ण केरळच्या मलप्पुरम इथं आढळला आहे. रुग्णाचं वय हे अडतीस वर्ष असल्याचं रिपोर्टमध्ये दिसत आहे. तसंच सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार हा रुग्ण हल्ली संयुक्त अरब अमिरात इथून परतला होता. तसेच घातक विषाणूजन्य संसर्गाची बाधा झाली असली तरी देखील केरळमधील या रुग्णाची प्रकृती स्थिर असल्याची प्राथमिक माहिती आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. तर आता आपण हा MPOX संसर्ग काय आहे हे जाणून घेऊयात. तर MPOX हा एक व्हायरल जुनेटिक आजार असून त्याचा प्रादुर्भाव संक्रमित जखम, कपडे किंवा तत्सम गोष्टींच्या संपर्कात आल्यामुळे होत आहे. तसेच डब्ल्यू एच ओ अर्थात जागतिक आरोग्य संघटनेच्या वतीने हा प्रादुर्भाव आरोग्य आणीबाणी म्हणून घोषित करण्यात आला आहे. तसेच या घटनेमुळे यंत्रणा देखील सतर्कता बाळगताना दिसत आहेत. याशिवाय दोन हजार बावीसमध्ये पहिल्यांदाच या संसर्गामुळे रुग्णसंख्या वाढत असल्याची धक्कादायक बाब लक्षात आली असून दोन हजार चोवीसमध्ये देखील रुग्णसंख्या वाढत असल्यामुळे जागतिक स्तरावर सदर बाबतीत अतिदक्षता बाळगली जात असल्याचं चित्र दिसत आहे. तर आता आपण जाणून घेऊयात या आजाराची लक्षणं काय आहे आणि बचाव कसा करावा. तर चौदा दिवसांच्या कालावधीत मंकी पॉक्सचा संसर्ग झाल्याची बाब निदर्शनास येत असते, ज्यामध्ये प्राथमिक स्वरूपात ताप, सर्दी, थकवा, घशाला सूज अशा लक्षणांचा देखील समावेश आहे. तसेच सुरुवातीला ही लक्षणं चार दिवसांपर्यंत कायम राहत आहेत. तर सुरुवातीला या संसर्गामुळे शरीरावर येणाऱ्या रुग्णांना कांजण्या दिसून येतात. पण सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे एमपॉक्समुळे चेहऱ्यावर पुरळ येते, तसेच हातपाय आणि छातीवर ती पुरळ दिसू लागते. तर रुग्णांना संसर्गापासून बचाव करायचा असेल तर सतर्कता बाळगणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रामुख्यानं तो त्वचेच्या संसर्गापासून फैलावत आहे, ज्यामुळे एमपॉक्सचा प्रादुर्भाव असणाऱ्या व्यक्तीच्या थेट संपर्कात न येण्याचा सल्ला आरोग्य यंत्रणेने नागरिकांना दिला आहे. इतकंच नव्हे तर संसर्ग झालेल्या व्यक्तीवर तातडीनं उपचार करण्याचा सल्ला देखील आरोग्य यंत्रणा देत आहे. तसेच महत्त्वाची बाब म्हणजे प्राथमिक स्वरूपात या संसर्गापासून बचावासाठी मास्कचा वापर, हात स्वच्छ करण्यासाठी सॅनिटायझरचा वापर करण्याचा सल्ला देखील दिला जात आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.